नाही बघा पसारा, येळभर येळभर पसारा ठेवला नाही. हो का ही? काय आहे यात? हो का ही? हो का ही कुजून गेलंय. हो का ही ठिक उचला तर तुटतोय. हो का ही काय आहे ह्यात? यात आंघोळीचं भगुल आहे. बघा यात, यात कापड कशी कुचली ती. ये बाबा, बघितला का? ठिकी कुजायला लागली उन्हानं उन्हानं. टाकतो ह्या घरात. हिला हे ठेवू वाटेना, काय करायचं? तर मीच बारक्या बापाला होतो आणि ह्या घरात ठेवतो उभा करून इथं. उन्हात वाळण्यापेक्षा आपलं बरं नाही का, सांगा बरं? हा, अजिबात ठेवणं झाली आहे. तिला कळलं पाहिजे का नाही? जाणती आहे की जरा. हो का, ही जर्किंग, ही जर्किंग म्या घाला दिलं तर माझ्या अंगातलं बरं का, थंडी वाजते म्हणून माझ्या अंगातलं जर्किंग दिलं तर कसं केलंय. 6 वर्ष म्या जर सहा नवं कसं तर लग्नाच्या अगोदरपासून नाही माझं, म्हणजे 10 आणि ती 2, 12-13 वर्ष मी जर्किंग घालत होतो. तिनं बघा कसं केलं या, ही असं करून टाकलंय. बघा ही, ह्यात काय कागद आहे पाक कुजन गेला. खायला गान काय केलं यान. हो का, ही घरात ठेवायला काय होतंय हो? घरात ठेवायला काय अडचण आहे? सगळ्या दारात पसारा ठेवलाय. हो काही हाय का? अजिबात पेटी बेटी ही केलं नाही, काय नाही, सगळं नुसतं दारात. येड्याचा बाजार. ह्यात ही चुकाटा होईल, काय होईल, ह्याचं काय आहे का नाही? हा का माणसानं बोलत नाही म्हणून पाकच येड्यागत करायचा. 8 रोज घालवलं ह्यात, पसारा सुद्धा ठेवला नाही. बघा ह्यात शी भांडी, मुलकाची मागायची भांडी. हो का, बघितली का ही ठिक्यातली भांडी? बघितली का? ठिका गच भरून भांडी यायची. हो का, ही येतो घरात, घर गच भरलंय. हो का, हे घरात पसारा सुद्धा मायना झाला. हो का, हे कांद्यानं ह्यानं ठेवतो ह्या कड्याला. अहो, भांडी ही फुटून जायची उन्हानं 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 तडकून. तुम्हाला सांगतो, डब बिब. हो का, पिठाचं डबं, पीठ पीठ सुद्धा काढलं नाही त्या डब्यातलं. म्हणजे किती तुम्हाला सांगतो माझल्यागत करायचं. हा, पीठ सुद्धा काढलं नाही ह्यातलं. हो का, ही पेटी त्या ठिक्यात का आहे अजून? हो का, ह्या ठिक्यात घालायची कपडी. खायला का हा किती हे करायचं? तुला कळत नव्हतं का 2-4 दिवस ग ठेवायचं?
ठेवताय ना, ठेवा की मग, माझ्या का ताव काढताय?
अगं तो तिनं नाही ठेवलं, तो तर ठेवायचं.
होय, मला तेवढंच काम आहे.
मला तेवढंच काम आहे. तुम्हाला इथं मिळते ना सगळं.
हा इथं मिळतंय तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला किमती कळणार झाले त्या. हा लगा लोक एका दारात आले काय म्हणतील रे, दारात सगळ्या पसारा लावला या. हो का, ह्यात काय आहे? ह्यात सगळं हो का ठेवलंय. पावडरीन बिवडरीन पावडर लावून आता ही ही होय राहू दे कोपऱ्यात येतं ठेवतो एका उन्हात ठेवण्यापेक्षा आपलं तर बरं नाही का? हा वग बाय.
प्लेट काय केली बघ आणून? हा आता प्लेट घेतलेली खायला तू काय केली?
पिशवी गच भरून हरभरा इथं हो का, तुम्हाला दावतो. हो का, ही पिशवीत हरभरा किती आहेत हो का. ही हरभरा वायात जाणार का नाही? कसं पण टाकली आता हे हरभरा ठेव का? खायचं सुद्धा का तुम्हाला दिनसा ठेवाय कळणार त्या माणसानं वाय सुद्धा हे करायचं कसलं म्हणजे कसलंच नाही करायचं. काय करावं आणि काय नाही असलं याड नाही. हो का, कांदन कांगवण हो का, ह्यात पण पावडरीच डबा इथं बघितलं. पावडरचा डबा कसा दिसतो यात. हा पावडरीच 17 17 4 4 डबा पावडरी ठेवली आहेत. हा स्प्राईटची बाटली आणली आहे हो का ह्यात. हो का, ही स्प्राईटची बाटली कशाला आणली आहे ह्यात? हा कांद्यातनं लसूणन कांदन हे कागद उन्हात घातलाय. काय म्हणजे तुम्हाला सांगतो ह्याचं हेच नाही, भानच नाही आपला. काय नो तोटा होतून काय फायदा ह्याचं तो हेच नाही. काय येडता होऊन गेलेला का आबा कोणी जाऊन बसलाय कोणाला तिकडं आला का करतोय तिकडं रा? औ का तिकडं राहणार करतोय कोण ठाव. लय अडताळ होऊन गेले तुम्हाला सांगतो. लावलाय आता पसारा तिथं थोडं कागात बिगात राहिली आता तिथं कागद उलगाडून घडी घालायला लागणार आहे. उलगाडून कागदाचं घडी घालायला लागणार आहे तेव्हा ती कागद व्यवस्थित बसणार आहे इथं. दारात बघा जनावर नव्हतं ते करमत नव्हतं, आता झालंय सगळं बघा. बघा ही झाडं आपली वाढा लागली ती, पाणी कमी पडते जरा. बघा ही पेरूची झाडं बघा केवढी आली ती. ही पेरूची झाडं बघा, हे ते एक झाड आहे. हे असं दिसतंय बघा दिवस मावताना आपल्याकडचं. तुमच्याकडं आहे का वातावरण असं? आलो तर ह्यांना पिठं सुद्धा नाही. ती पिठाला महाग झाली ती, दुसऱ्यातनं पिठानं खाल्ली आणि बोलती ती मोठं मोठं. अजून दळून मी आता आणलं बाजारानं. पीठ मिळेना ह्यांना, पीठ मिळेना पीठ.
ही शेरड आहे ती बघा आपली इकडं. बघा, हे वाड्यात शेरड आहे ती. ही म्हशी पायपावर बांधून ठेवले बघा शेडला. आणले होते वर तिकडं कमी पडते ते म्हणून पाण्याला ह्याला. ते आता आणून तकडं सगळं ठेवलं बघा इथं. जनावर बसली ती बघा. चिपाडा खालनं किती नाश केलाय वैरने, किती टाकावची ही माप आहे का बघा. ही हातरून ह्याकडंच त्याकडंच गेले, मापच नाही हो. जनावर सांभाळी सांभाळी म्हणजे नुसते गंजी पेंड्या काढल्या द्या, मसरा खालनं फेकून दिली द्या. त्याला तोडून सुद्धा टाकलं नाही बिचारीनं. बघा, ह्याकडंच त्याकडंच सगळा लोंढा झालाय, ह्याकडंच त्याकडंच बघितलं. आणि ही एक दोन म्हशी खाली नाही, सगळ्या प्रत्येक म्हशी खाली असं करून टाकले या. हाय गंजीचं राखायला लावली ती ना, टाकली ती कसं पण टाकली ती. असं कुठं काय परपंच होत असतो राव माणसाचा? हा, माणसाला काळजी नाही हो, काळजी असली तर सगळं आहे. बघा, ह्या रेडका खालनं जाऊ तू, ह्या रेडकाला जीव किती आहे तुम्हाला दावतो मी आता. बघा, या दोन रेडकाला किती टाकले, हातरून केले, हातरून नुसतं राव मिळना. मी आप दोन राव ही गंज लावले, मोठी लाठी एखादा आणून कडबा निमा लावलाय. होय, साईडनं लावलेला कडबा एखादा आणून लावलाय. ती पहिलं पूर्व दिसतंय ती रानात आपली हाया. हा लागा ती जुंधळं कसं कसं काढलं, कसं कसं पेट्या लावून लागा गडी लावून सगळं ओके करून मी गंजीला सहित बघा ती गंज लावाय मी नुसतं 900 रुपये दिले. आता गंज लावाय 900 रुपये. पुन्हा हे साईडने एखाद घेऊन दाबलंय, तुम्हाला सांगतो, तरीही दाबाज राहिलं. या या असली दारातली पसर कळत नाही त्यासनी. हे सगळं मी ही भोवतणी सगळं लावले आणि ती गडी लावून टाकले. ती गेल्या वर्षी जुना कडबा साईडला काढलाय, बघितलं का? 5-50 पेढ्या. आणि ही आता नवीन राहिले, एवढं हे लावायला लागतं या. काय ग बाई, काय पिशवी आहे बे? बरं बरं, असू दे. केळ पाडू नको बरं का खाली. काय खाते? केळच खाते का पाव खाते? पाव खाते बे. बरं बरं. त्यात मुरगाच्या बॅगात तुम्हाला सांगतो जुंधळ्याचं पोटर भरलं, ते शारदासनी टाकली. आता मुलकाच ही गच भरलं तर तुम्हाला सांगतो, हा एवढंच ठेवलंय आता. ही पोटर सगळं मी बारीक बारीक दाना आहे म्हणून सगळं पोटर खोडून ह्यात भरून ठेवलं होतं. आ इथं नुसतं शेळ्यासनी फेकून दिले, काय केलं नाही, नुसतं नास नास नुकसान, नास नुकसान एवढंच केलंय. ह्याच्या व्यतिरिक्त काय केलं नाही. टाकलाय आता पसारा, त्यात थोडा राहिलाय ती पण टाकून घेतो, विषय संपून टाकू. तीन तीनदा दारात पसारा नको आपल्या.